नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांसह सर्वांनी कायदा आणि शांततेसाठी सहकार्य करावे, भोकर DYSP DS Hake यांचे आवाहन.
कसं आहे, उमेदवार प्रभागातून जे काही दोन ज्यांच्या ज्या निवडणूक आहेत तेवढेच फक्त निवडून येतील. त्यामुळे पराभूत उमेदवार यांच्या संबंधी काही चुकीच्या घटना घडू नये किंवा मतमोजणी कशी होणार आहे त्याची एक RO सोबत आम्ही चर्चा केल्याप्रमाणे ढोबळ माहिती तुम्हाला असावी पोलीस स्टेशनतर्फे, त्याप्रमाणे देतोय. 6 टेबल लावणार आहेत, ते तुम्हाला ते रचना सांगणार आहेत. प्रत्येक टेबलवर सुरुवात पहिल्या फेरीमध्ये कोणाची मतमोजणी होणार आहे, दुसऱ्यामध्ये कोणती होणार आहे, अशा प्रत्येक फेरीची ती तक्ता त्यांनी तयार केलेला आहे. तो आता पाठवतो म्हणलं, पाठवलं नाही, मग सगळ्यांना तो अगोदरच कळणार आहे. त्याच्यामुळे त्याप्रमाणे जर आपली गर्दी केली तरी अजून चांगलं होईल. आणि प्रत्येक उमेदवार आणि त्याचा मतमोजणी प्रतिनिधी, मतमोजणी उमेदवार आणि उमेदवाराचा मतमोजणी प्रतिनिधी हजर राहू शकतो. आता जेव्हा पहिली फेरी चालू होणार आहे तेव्हा त्या फेरीचे त्या तक्त्याप्रमाणे ते उमेदवार आणि त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी एवढ्याच वर आला तिथे चार्ट लावणार आहेत. आणि प्लस आता त्यामुळे तुम्ही अगोदर जाऊन बघू शकता की आपल्या ज्या प्रभागाचा किंवा आपण कितव्या फेरीत आहे त्याप्रमाणे आपण हजर राहायचं. प्रत्येकाला ते I card देणार आहे. त्या I card बघून आपल्या गेटमधून फ्रिस्किंग करून सोडणार आहे. आपण गेट जवळ अडवणार आहोत. जी बाकीची गर्दी होणार आहे ती रोडवरच आपण रोड दोन्ही साईडने बंद करून तिथं थांबवणार आहोत. तर रोड तिथं काही पक्षवाईज आम्हाला करता येणं मुश्किल आहे, कारण कोण कुठल्या पक्षाचा आहे असं काही कळणार नाही. तसं काही गरज वाटते का तुम्हाला? ते तुमच्याकडून जाणून घेण्यासाठी आम्ही तुम्हाला थोडंसं संवाद साधावा लागतो. तिथं असं वेगळं करणं एवढं सोपं नाही असं आम्हाला वाटतं. आपलं काय मत आहे, वेगळं करणं गरजेचं आहे का? म्हणजे मतमोजणीसाठी जी गर्दी होणार आहे बाहेर रस्त्यावर, आपण सगळ्यांच्या सूचना घेणार आहोत.
नाही, हां, ते एका अवेलेबल असणार आहे, पूर्ण क्लॅरिटी येणार आहे. शिवाय RO साहेब एक प्रेस नोट सुद्धा जारी करणार आहे. परंतु हे आपण शांतता सुव्यवस्थेला आवाहन करण्यासाठी आम्ही आज आपल्याला बोलवलं आहे. ढोबळची माहिती आम्ही त्यांची चर्चा करून घेतली, तुम्हाला आम्ही देतो. सेग्रिगेशन म्हणजे दोन प्रमुख विरोधी पक्ष एका साईडला नाही, असं काही करता येण्यासारखं तसं शक्य होईल असं वाटत नाही. 6 फेऱ्या आपण सांगितल्या. उमेदवार आणि उमेदवाराचा निवडणूक मतमोजणी प्रतिनिधी वर जाऊ शकतो. पहिल्यांदा फ्रिस्किंग झाल्यानंतर पहिल्या तक्त्याप्रमाणे पहिल्या फेरीत ज्या लोकांना अलाउड केलेलं आहे त्या लोकांचं चेक करून वर जाणार आहेत. तिथे उमेदवार आणि प्रतिनिधी जायला वेगळा मार्ग असणार आहे आणि त्यांचे जे मतमोजणी करणारे कर्मचारी त्यांचा वेगळा मार्ग असणार आहे. पहिल्या फेरीचं मोजणी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या फेरीचं आम्ही सोडून तिथं वेटिंगमध्ये बसवणार आहोत. खाली लगेच पेंडॉल टाकणार आहे, मंडप टाकणार आहे. त्या मंडपामध्ये दुसऱ्या फेरीचं लोकांना बसायला व्यवस्था करणार आहे. पण तोपर्यंत तिसऱ्या फेरीचं फ्रिस्किंग सुरू करणार आहोत. मी कोणाला वेळ करणार नाही, तसा पटापट पटापट सोडणार आहोत. तसं तहसीलदार साहेबवरून, RO साहेबवरून आम्हाला सूचना देणार आहेत स्पीकरवर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बाहेर गर्दीवर नियंत्रणासाठी ड्रोन ठेवलेले आहेत. त्याशिवाय कॅमेरे 6 ठेवलेले आहेत, व्हिडिओ कॅमेरे. त्यामुळे हालचालीवर थोडंसं लक्ष राहणार आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. त्यानंतर फेऱ्याचा पत्ता आपल्याला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्याला फ्रिस्किंग करताना मोबाईल आतमध्ये अलाउड केला जाणार नाही. मोबाईलवरून मागच्या वेळेस वाद झाले होते, ते सगळ्यांना माहिती असावं, वादविवाद होऊ नये म्हणून तुम्हाला ती विनंती. तुम्ही बाहेर थांबणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही मोबाईल ठेवू शकता. त्यानंतर सेग्रिगेशन गरजेचं नाही असं ते शक्य नाही. त्यानंतर वेगवेगळा मार्ग असला ते पण बोललो, वेटिंगचं बोललो, हां. त्यानंतर निवडणूक जसे जसे निकाल डिक्लेअर होतील तसं तसं याच्यामध्ये उत्साह असणं, जल्लोष असणं साहजिक आहे. फक्त आपल्या उत्साहामध्ये आपण दुसऱ्याला चिडवणार नाही किंवा दुसऱ्याला काही त्याच्या भावनेला ठेस पोहोचणार नाही, इजा करणार नाही, ह्या गोष्टीचं आपण थोडंसं भान ठेवायला पाहिजे. कारण आमच्याकडे माळाकोळीची महादेवाची यात्रा असल्यामुळे आमचा बराच बंदोबस्त नांदेड पोलिसांचा तिकडं डायव्हर्ट झालेला आहे. तिथं आपण पोलिसांचा बंदोबस्त मागवलेला आहे, त्याची काळजी नाही. परंतु जसा मागच्या निवडणुकीला होता तेवढा थोडासा कमी मिळेल आपल्याला. त्यानंतर पराभूत उमेदवाराच्या घरासमोर मिरवणुका आम्ही अलाउडच करणार नाही आणि मतमोजणी झाली म्हणजे आचारसंहिता संपली असं होणार नाही, हे फक्त सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. आणि मिरवणुका अलाउड न केल्यामुळे गर्दीनं जाणं वगैरे ह्या गोष्टी आपण शक्यतो टाळल्या पाहिजेत. आणि पराभूत उमेदवाराच्या घरासमोर, कारण कसं असतंय, आपण एका प्रभागात राहतो म्हणजे आपण आजूबाजूला राहत असतो आणि त्यामुळे ते वादाला काही कारण नको किंवा निवडणुका येणार जाणार, तुम्ही तर एकाच पार्टीसाठी होणार आहे. आम्ही काही 1-2 वर्षाचा.
पाहण्यासारखं असल्यामुळे म्हणजे आपल्याला रोज एकमेकाची तोंड बघायची असल्यामुळे आपल्यात वाद होणार नाही या गोष्टीची आपण हे घ्यायची. आणि शिवाय आजकाल एक सोशल मीडिया खूप व्हायरल होतं की जिंकलो कसं हरलो कसं, हे चिडवण्याची एक पद्धत सोशल मीडियावर होते. ते सुद्धा कृपया सगळ्यांना विनंती आहे की ते कुठलाही चिडवण्याचा प्रकार होऊ नये. आता रस्त्यावर आम्ही ड्रोन कॅमेरे, PE system, sound system सगळ्या गोष्टी ठेवणार आहोत. प्रत्येकाला पासेस मात्र तुम्ही सगळ्यांनी ज्यांना दिले त्याप्रमाणे पासेस घेऊन या. शक्यतो तरी लावले तर अजून चांगलं, कारण सगळ्यात जोपर्यंत पासेस दिसणार नाही तोपर्यंत पोलिसांना अडवून तर थोडंसं आपल्याला इन्सल्टिंग वाटतं. तसं काही छोट्या मोठ्या गोष्टी कुठेतरी होऊ नये अशी एक विनंती आहे. आता या आमच्या काही बेसिक सूचना आम्ही तुम्हाला दिल्या. तुमच्या काही अडचणी किंवा आता बरेच गेले 5-7 वर्ष इलेक्शन असल्यामुळे ते सूचना मागचे अनुभव सांगता काय जुन्या लोकांना सांगता येतील किंवा आमच्याकडनं प्रशासनाकडून काही चुका झाल्या होत्या त्यामुळे या वर्षी अजून काय कसं सुसह्य करता येईल सूचना welcome. बोला. त्यानंतर दुसरी माणूस तिथं आल्यावरच ते सुरू होईल. त्यामुळे आपल्यामुळे मतमोजणीला विलंब होणार नाही. जे काय पहिल्या फेरीमध्ये जेवढ्या लोकांचं होणार आहे नगरसेवकाचं त्यांचे प्रतिनिधी आणि उमेदवार निघून गेल्यानंतर दुसऱ्या फेरी सुरू होणार. हां, ते आरओचा विषय आहे, पण तो करत नाही त्याप्रमाणे नाही. नाही, मतमोजणी 10ला सुरू होणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एखादा टेबलवर एखादा उमेदवाराचा सगळ्यांना सारखं वेटेज आहे उमेदवाराला, ते उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी आणला तर थांबणार आहोत. बरं, ते क्लॅरिफिकेशन आपण प्रेस नोटला देऊ. तुमचा मुद्दा महत्वाचा आहे, ते प्रेस नोटला देऊ आपण.
साहेब, 6 फेऱ्या होणार आहेत, कुठल्या प्रमाणे होणार आहेत कळेल का?
बोला. हां, येस, तो तक्ता मिळणार आहे. तो तक्ता अगोदर वेल बिफोर लावणार आहे आपण.
नाही ना, म्हणजे आज कळेल का पुन्हा कळणार आहे?
आता तक्ता आम्ही मागवला होता तुम्हाला सांगण्यासाठी, परंतु ते देतो म्हटले, नंतर लावतो म्हटले.
हां, बरं, आज नाही मिळालं उद्या
मिळणार तक्ता लवकर मिळणार आहे तुम्हाला, मतमोजणीच्या वेल बिफोर अगोदर मिळणार आहे.
वेल बिफोर अगोदर नका हो, म्हणजे आम्हाला अगोदर कळलं पाहिजे ना.
नाही, कळणार आहे, 100% कळणार आहे प्रत्येकाला.
हां, म्हणजे कुठल्या प्रमाणे होणार आहे त्याच्या हिशोबानं.
मिळाला तक्ता मिळाला. बघा, पहिल्या फेरीमध्ये टेबल क्रमांक 1 वर 1चा 1, टेबल क्रमांक 2 1चा 2, टेबल क्रमांक 3 वर हे तक्ता आहे, हा तक्ता शेअर करतो मी सगळ्यांना. किंवा याची प्रिंट काढतो, इथे वाटल्यास ते गाडेकरकडून घेऊन जाऊ. मी आला तक्ता, आला सर, तयार आहे.
चालेल.
हो, गाडेकरकडे देतोय, तुम्ही सगळ्यांना गाडेकरकडून तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो. प्रभाग 1 आणि 8 मध्ये मतमोजणी होत असल्यामुळे पहिल्या फेरीला एक सहावा टेबल बंद असणार आहे आणि दुसऱ्या चौथ्या फेरीला एक सहावा टेबल नसणार आहे आणि सहाव्या फेरीला पण सहावा टेबल नसणार आहे.
म्हणजे पहिल्या फेरीला किती? 5.
ते पण सांगतो, ते पण तुम्हाला सांगतो. पहिल्या फेरीला टेबल क्रमांक 1 वर 1/1, टेबल क्रमांक 2 वर 1/2, टेबल क्रमांक 3 वर 2/1, आणि टेबल क्रमांक 4 वर 2/2, टेबल क्रमांक 5 वर 2/3. ही पहिली फेरी.
एका प्रभागाचं एक ब या प्रभागाचं मतदान नियोजित आहे. तर त्याही वेळेस आपलं काही कोणताही अनुचित प्रकार घडू न देता आपण शांततेत मतदान सर्वजण आपल्या सहकार्याने पार पाडू ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि दिनांक 31 तारखेच्या मतमोजणीच्या अनुषंगाने प्रशासनाकडून आपले सर्व सन्माननीय सदस्य आहेत, त्यांना ज्या सूचना आहेत त्या सूचना प्रशासनाकडून देण्यात येणार आहेत. त्यासाठी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तर मी माननीय DYSP साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.